पंढरपूर शहरामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या निवडी आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडल्या आहेत. अनेक इच्छुक उमेदवारांनी यावेळी मुलाखती दिल्या आहेत. आता यातून अंतिम नाव कोणाचे जाहीर केले जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीकरिता पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांतराव परिचारक, बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे, प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडून आल्या आहेत. माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले व त्यांच्या सुवैद्य पत्नी विद्यमान नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांनी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीची मागणी केली आहे. तसेच निवृत्त प्रशासकीय अधिकारी सुनील वाळुंजकर यांच्या पत्नी वैशालीताई वाळुंजकर, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई लक्ष्मण शिरसट, स्मिताताई गणेशभाऊ अधटराव यांनी मुलाखती दिल्या आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे विद्यमान नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले यांनी देखील आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन उमेदवारीबाबत इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी आज या बैठकीला उपस्थिती लावली आहे. तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे व माजी आमदार प्रशांतराव परिचारक, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्याशी उमेदवारीबाबत चर्चाही केली आहे. तसेच भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी ही निवडणूक लढविण्याकरिता इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे विरोधी गटामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले यांनी भाजपकडे नगराध्यक्ष पदाची उमेदवारीची मागणी केल्यामुळे विरोधी गटाला हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. यामुळे पंढरपूरच्या राजकारणामध्ये मोठा उलटफेर होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.